आपण बॉलिवूड स्टार सलमान खानच्या आजारपणाबद्दल बोलू. तुम्ही सलमान खानचा नुकताचा फोटो पाहिला आहे का आणि त्याचा व्हिडिओ पाहिला आहे का? तो कसा दिसत आहे? तो जरा वेगळा दिसत आहे. तो असा का दिसत आहे? सलमान खाननं त्याच्या आजारपणाबद्दल अपडेट दिले आहे. हे प्रकरण थोडं जास्तच गंभीर आहे. डॉक्टर आणि वैद्यकीय शास्त्र याला सायलेंट किलर म्हणतात असं सलमान म्हणाला आहे. रुग्णाला कोणत्या समस्या येतात, काय होतं, त्याची प्रकृती कशी बिघडते, ती का बिघडते, ती किती बिघडते आणि कशी रोखता येईल. नुकत्याच झालेल्या कपिल शर्मा या शो दरम्यान अभिनेता सलमान खान यानं त्याला झालेल्या आजाराविषयी माहिती दिली आणि वर वर फिट दिसणारा हा कलाकार आतल्या आत किती त्रासाला तोंड देत आहे हे त्याच्या चाहत्यांना समजलं पाहिजे. याही आधी सलमान खाननं त्याला झालेल्या ट्रायजेमिनल न्यूरोलॉजी या आजाराचा उल्लेख केला होता. दोन हजार अकरा साली जेव्हा तो पार्टनर चित्रपटाचं शूटिंग करत होता तेव्हा त्याला पहिल्यांदा या आजाराचा त्रास झाला. त्यानंतर त्यानं काही महिन्यातच अमेरिकेत जाऊन शस्त्रक्रिया करून घेतली आणि या आजारातून तो बऱ्यापैकी बाहेरही पडला. हा आजार नेमका काय असतो? ट्रायजेमिनल न्यूरोलॉजिया आपल्या चेहऱ्यापासून मेंदूपर्यंत सिग्नल पोहोचवणारी एक ट्रायजेमिनल नस असते. या नसेशी संबंधित हा आजार आहे. या आजारात सुरुवातीला असं होतं की तुमचा चेहऱ्याच्या एखाद्या भागाला हलकासा धक्का लागला किंवा मग थोडासा हात जरी लागला तरी तुम्हाला करंट बसल्यासारख्या तीव्र वेदना होतात. ब्रश करणं, चेहरा धुणं, पुसणं, मेकअप करणं, चावणे अशी कोणतीही क्रिया करताना तुम्हाला कधी तो त्रास होईल हे सांगताच येत नाही. या वेदनांचा अटॅक आल्यासारखा होतो आणि तो कधीकधी काही मिनिटे तर कधीकधी काही दिवस सतत होत राहतो. सुरुवातीला क्वचितच कधीतरी होणारा हा त्रास नंतर मात्र वाढतो आणि वारंवार होऊ लागतो. ट्रायजेमिनल न्यूरोलॉजियाचा त्रास कोणाला जास्त होतो? साधारणपणे असं आढळून येतं की आजाराचे प्रमाण पन्नाशी ओलांडलेल्या व्यक्तींमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतं. तसेच गाल, ओठ, दात, जबडा या भागात हा त्रास सर्वात जास्त होतो. या आजाराची लक्षणं हीच की सुरुवातीला अगदी बारीक दुखतं, अगदी काही सेकंदासाठी, आणि त्यानंतर पुन्हा सगळं काही नॉर्मल होऊन जातं. काही जणांना तर हसताना, रडताना, चेहरा धुताना, चेहऱ्यावर हात लावतानाही हा त्रास होतो. चेहऱ्याला थोडं जोरात वारं लागलं तरीही दुखतं. प्रचंड वेदना होत असल्यासारखं मनुष्य या आजारात कधीकधी स्वतःला संपवण्याचा विचार देखील करतो. म्हणूनच त्याला सुसाईड डिझीज असंही म्हणतात. पण योग्य औषधोपचार घेतले तर हा आजार नक्कीच बरा होण्यासारखा आहे.